नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, काल एक आपण व्हिडिओ बनवला होता जे की पन्नास हजार रुपये वाढीव अनुदानसाठी जो जी आर निघाला होता त्या जी आरबद्दल माहिती देणारा हा व्हिडिओ बनवला होता मित्रांनो. आणि त्या व्हिडिओवरती मित्रांनो भरपूर प्रतिसाद मिळाला, त्यासोबत भरपूर कमेंटसुद्धा आलेल्या आहेत. त्या कमेंटसुद्धा महत्त्वाच्या आहेत, त्या कमेंटला उत्तर देणंसुद्धा महत्त्वाचं वाटत आहे. कारण मित्रांनो, जे पन्नास हजार रुपये हे वाढीव अनुदान देण्यात आलेलं आहे मित्रांनो, ते कोणत्या घरकुलसाठी देण्यात आलेलं आहे? एक्झाम्पलसाठी मित्रांनो, pradhanmantri awas yojana का रमाई आवास योजना का शबरी आवास योजना का आदिम पारधी आवास योजना, अशा ज्या काही महाराष्ट्रामधील gharkul yojana आहेत मित्रांनो, त्या योजनेसाठी पण पन्नास हजार रुपये लागू असणार आहेत का, अशा भरपूर कमेंट येत आहेत मित्रांनो. त्या कमेंटचं उत्तरसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यासोबतच मित्रांनो अजून एक कमेंट येत आहे की सर, तुम्ही म्हणता की पहिल्या टप्प्यामध्ये दोन हजार सोळा सतरा ते एकवीस बावीसपर्यंत पहिला टप्पा आहे आणि दुसरा टप्पा डायरेक्ट दोन हजार चोवीस पंचवीसपासून दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत हा दुसरा टप्पा असणार आहे. आणि जे मधला जो गॅप आहे मित्रांनो, म्हणजेच दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जे ज्यांना घरकुल मिळालेलं आहे त्यांच्यासाठी हे वाढीव अनुदान लागू असणार आहे का, अशासुद्धा कमेंट आलेल्या आहेत मित्रांनो. त्याच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती pradhanmantri awas yojana, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, ज्या काही महाराष्ट्रामध्ये gharkul yojana राबवल्या जातात त्या योजनेविषयी महत्त्वाची माहिती आपल्या चॅनलवरती अपलोड केली जाते मित्रांनो. घरकुल योजनेचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हप्ता कसा चेक करायचा, त्यासोबतच मित्रांनो जे मनरेगामार्फत पैसे दिले जातात ते पैसे कसे चेक करायचे, त्यानंतर हप्ता जर तुमचा निघत नसेल तर काय केलं पाहिजे, याच्यावरती भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेले आहेत. अजून येणारे व्हिडिओसुद्धा असणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या प्रश्नांची उत्तरे पाहूयात. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजेच मित्रांनो, जे पन्नास हजार रुपये वाढीव अनुदान दिले जात आहे त्यामध्ये मित्रांनो फक्त pradhanmantri awas yojana याच योजनेसाठी पन्नास हजार रुपये वाढीव अनुदान आहे का, तर तसं नाही आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये जेवढ्या काही gharkul yojana आहेत मित्रांनो, केंद्राच्या योजना असू द्या, राज्य शासनाच्या यो योजना असू द्या, त्या सर्व घरकुलसाठी ज्यामध्ये रमाई आवास योजना, पारधी आवास योजना, शबरी आवास योजना, ज्या काही महाराष्ट्र राज्यातील योजना आहेत मित्रांनो, gharkul yojana आहेत, त्या सर्व योजनांसाठी हे पन्नास हजार रुपये वाढीव अनुदान असणार आहे. त्यासोबतच मित्रांनो दुसरी कमेंट आली होती की सर, दोन हजार तेवीस चोवीस किंवा बावीस तेवीस या फायनान्शियल इयरमध्ये घरकुल ज्यांना मिळालेलं आहे त्यांच्यासाठी हे वाढीव अनुदान असणार आहे का, अशासुद्धा कमेंट आलेल्या होत्या. तर मित्रांनो, जी आरमध्ये क्लिअर सांगण्यात आलेलं होतं की पहिला टप्पा, घरकुलचा पहिला टप्पा दोन हजार सोळा सतरा ते दोन हजार एकवीस बावीस या फायनान्शियल इयरमध्ये मित्रांनो पहिला टप्पा हा देण्यात आलेला होता आणि या पहिल्या टप्प्यामध्ये घरकुल मंजूर करण्याचं काम हे चालू होतं मित्रांनो. दोन हजार बावीस तेवीस किंवा तेवीस चोवीस या फायनान्शियल इयरमध्ये मित्रांनो घरकुल मंजुरीचं काम हे कदाचित चालू नसावं, कारण पहिला टप्पा दोन हजार सोळा सतरा ते दोन हजार एकवीस बावीस सांगण्यात आलेला आहे आणि घरकुलचा डायरेक्ट दुसरा टप्पा मित्रांनो दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत हा देण्यात आलेला आहे. म्हणजे मित्रांनो जे घरकुल मंजूर केले जात आहेत, केले गेले होते मित्रांनो ते दोन हजार एकवीस बावीसपर्यंत होते आणि आता जे घरकुल मंजूर केले जात आहेत मित्रांनो दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत हे दुसऱ्या टप्प्यामध्ये घरकुल मंजूर करून कंप्लीट करून घेतले जात आहेत. म्हणजेच मित्रांनो जी आरमध्ये फक्त दोन टप्पे सांगण्यात आलेले आहेत आणि ते दोन टप्पे कधीपासून कधीपर्यंत चालू असणार आहेत हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे दोन हजार बावीस तेवीस किंवा तेवीस चोवीस या फायनान्शियल इयरमध्ये घरकुल मंजूरचा विषयच येत नाही. जरी मित्रांनो तुम्हाला जर घरकुल मंजूर झाला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता मित्रांनो, तुमच्या गावचं, जिल्ह्याचं नाव किंवा तुमचा घरकुल नंबरसुद्धा तुम्ही कमेंट करू शकता मित्रांनो. तो नंबर मी घेऊन एक वेळेस चेक करतो मित्रांनो की तुमच्या घरकुलची मंजुरी दोन हजार बावीस तेवीस किंवा तेवीस चोवीसमध्ये आहे का हे चेक करून त्यावरती सुद्धा मित्रांनो मी डीपमध्ये माहिती सांगणार आहे. तुम्ही जे कमेंट केलेले आहे दोन हजार बावीस तेवीस आणि तेवीस चोवीसमध्ये ज्यांना घरकुल मिळालेलं आहे त्यांना पन्नास हजार रुपये वाढीव अनुदान मिळणार नाही का अशा कमेंट केलेल्या आहेत. तर सर्वात पहिलं तुम्ही तुम्हाला जर घरकुल मंजूर झालेला असेल त्या काळामध्ये तर तुम्ही तुमच्या घरकुलचा नंबर कमेंट करा मित्रांनो, किंवा तुमच्या गावचं, जिल्ह्याचं, तालुक्याचं नाव तुम्ही कमेंट करा, त्यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्यावरती सुद्धा डीपमध्ये माहिती सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो काल जो जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे तो एकदम महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो, ज्यामध्ये पन्नास हजार रुपये वाढीव अनुदान हे सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. पण त्यापैकी तुम्हाला फक्त पस्तीस हजार रुपये हे घरकुल बांधकामासाठी पस्तीस हजार रुपये हे दिले जाणार आहेत आणि जे राहिलेले पंधरा हजार रुपये आहेत मित्रांनो ते पंधरा हजार रुपये तुम्हाला तुमचं घरकुल कंप्लीट झाल्याच्यानंतर तुमच्या घराच्या छतावरती ऊर्जा सौर ऊर्जा यंत्र बसवण्यासाठी पंधरा हजार रुपये हे दिले जाणार आहेत मित्रांनो. आणि ते तुम्हाला बसवलं तरच तुम्हाला ते पंधरा हजार रुपये मिळणार आहेत, अन्यथा तुम्हाला ते पंधरा हजार रुपये मिळणार नाहीयेत, याची दक्षता घ्यायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, त्यासोबतच मित्रांनो तुमच्या मनामध्ये जर घरकुल योजनेविषयी काही प्रश्न असतील तर तुम्ही डायरेक्ट कमेंटमध्ये विचारू शकता मित्रांनो, त्याच्यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.